Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी साक्षी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा वेगवान आढावामध्ये. सोयाबीनच्या दरात मोठी घसरण झाल्याने शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी सरकार नाफेड मार्फत हमी भावाने सोयाबीनची खरेदी सुरू केली असून नोंदीसाठी आज अंतिम तारीख आहे. नाफेड मार्फत सोयाबीनला चार हजार सहाशे रुपये दर दिला जात आहे. सोयाबीन विक्रीसाठी शेतकऱ्यांनी नोंदणी करावी असं आवाहन निबंधक राठोड यांनी केलंय. मुंबई आंदोलनावरून सोशल मीडियातून मनोज जरांगे यांच्यावर टीका होताना पाहायला मिळत आहे. त्यामुळे टीका करणाऱ्यांविरोधात मनोज जरांगे पुन्हा मैदानात उतरणार असून यासाठी जरांगे आजपासून दहा फेब्रुवारीपर्यंत महाराष्ट्राचा दौरा करणार आहेत. मनोज जरांगे हे आळंदी आणि मुंबई असा दोन दिवसाचा दौरा करणार आहेत. यासाठी आज अंतरवाली सराटीवरून बारा वाजता ते निघणार आहेत. याच दौऱ्यात मुंबईतील मराठा समाज बांधवांसोबत ते बैठक घेणार आहेत. वाशिमच्या मानोरा तालुक्यात कापसाचे पीक मोठ्या प्रमाणावर घेतले जात असून गेल्या काही वर्षात कापसाला चांगलाच भाव मिळाल्याने कापूस लागवडीकडे शेतकऱ्यांचा कल चांगलाच वाढला होता. मात्र यावर्षी कापसाला सहा हजार पाचशे ते सात हजार भाव मिळाल्याने शेतकऱ्यांमध्ये चिंतेचे वातावरण पाहायला मिळत आहे. पुण्यातील गुंड निलेश घायवळ आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या भेटीचा फोटोवरून पुन्हा एकदा संजय राऊत यांनी शिंदेवर जोरदार हल्लाबोल केलाय. एक निवृत्त पोलीस अधिकारी वर्षावर रोज गुंड टोळ्यांच्या बैठका घडवून आणत असल्याचा गंभीर आरोप संजय राऊत यांनी केलाय. आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. भाजपच्या महिला प्रदेशाध्यक्षा चित्रा वाघ यांनी वाशिम शहरातील गोंदेश्वर मंदिरात भेट दिली होती. त्याच दरम्यान सुरू असलेल्या भागवत कथेचं दर्शनही त्यांनी घेतलं. भजनामध्ये टाळ मृदुंग वाजवत महिलांमध्ये सहभागी होत पावली खेळत आनंद व्यक्त केला. यावेळी भाजपाचे शहर उपाध्यक्ष राम ठेंगडे उपस्थित होते. वेगवान आढावामध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. पुणे मेट्रो अनेक कारणांमुळे चर्चेत असते. आता मात्र पुणे मेट्रो आपली नवी ओळख निर्माण केली आहे. इतिहासात पहिल्यांदाच मेट्रो मुळा नदीच्या खालून धावली आहे. पुणे मेट्रोची स्विव्हिल कोर्ट भूमिगत स्वारगेट या मार्गावर चाचणी पार पडली. पुणे मेट्रोचा हा महामार्ग मुळा नदीच्या गर्भातून तयार करण्यात आला आहे. पुणे मेट्रोने चाचणीचा व्हिडिओ शेअर करत ही माहिती दिली आहे.
मुंबईवरून वाशिमकडे जात असताना अकोला नांदेड राष्ट्रीय महामार्गावर वाशिमच्या सावरगावजवळ भरधाव वेगात असलेल्या कारवरील चालकाचं नियंत्रण सुटल्याने महामार्गालगत सुरक्षा कठड्यावर धडकून भीषण अपघात झालाय. या अपघातात चार जण गंभीर जखमी झाले असून जखमींना जिल्हा सामान्य रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. या अपघातात कारचं मोठं नुकसान झालंय. राज्याचे उपमुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या होम मिनिस्टर अमृता फडणवीस यांनी उखाण्यातून विरोधकांना टोला हाणलाय. देवेंद्रजीने मारले नाकर्तेपणावर बाण आणि मी घेऊन आली विकासाचे वाण असं म्हणत अमृता फडणवीस यांनी विरोधकांवर निशाणा साधलाय. हळदी कुंकू कार्यक्रमाला हजेरी लावताना त्यांनी विरोधकांनाही कैचीत पकडण्याचा प्रयत्न केलाय. नाशिक जिल्ह्यातील प्रमुख शहर म्हणून मालेगावची ओळख आहे. या शहराला आता आमदार निलेश राणे यांनी मिनी पाकिस्तान म्हणून संबोधलं आहे. या संदर्भात माजी आमदार हाफिज शेख यांनी आमदार नितेश राणे यांना नोटीस पाठवली आहे. तीस कोटींची वीज चोरी प्रकरणी प्रसार माध्यमात आमदार नितेश राणे यांनी हा पैसा लव जिहाद आणि लँड जिहाद यासाठी वापरला जात असल्याचा आरोप त्यांनी केलाय. तंबाखू दिली नाही म्हणून एका व्यक्तीनं पाच वर्षाच्या पुतण्याला कुऱ्हाडीने सपासप वार करत संपवलं. मध्य प्रदेशातील शहडोल जिल्ह्यात ही धक्कादायक घटना घडली आहे. या प्रकरणी तक्रार दाखल केल्यानंतर पोलिसांनी तात्काळ आरोपीला अटक केली आहे. या प्रकरणी गुन्हाही दाखल करण्यात आला असून चौकशी सुरू आहे. वेगवान आढावामध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication. शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.